श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 10 एप्रिल. आजचे बोधवचन: अखंड राखावे अनुसंधान, येणे का होईल सहज रामार्पण. श्रीराम. मृत्युलोक हा कर्मलोकही आहे. व्यवहारामध्ये देशाचे शासन सुव्यवस्थित चालण्यासाठी घटना बनवली जाते. घटनेनुसार न्याय, दळणवळण, शिक्षण, संरक्षण, परराष्ट्र अशी निरनिराळी स्वतंत्र खाती केली जातात आणि कायद्यानुसार त्या त्या खात्याचा कारभार चालवला जातो. कायदेभंग करणारा शिक्षेस पात्र ठरतो. त्याप्रमाणे आज हजारो वर्षे लोटली तरी विश्वाचा कारभार सुनियंत्रित चालला आहे. त्याच्या मुळाशी विश्वनिर्मात्याने निर्माण केलेली एक व्यवस्थेची चौकट आहे. सूर्योदय व सूर्यास्त, ऋतुचक्र, मेघनिर्मिती, वर्षा, अन्ननिर्मिती, पंचभूतांचा कारभार, त्रिगुणांची योजना, विनाशनिर्मिती, जन्म मृत्यू, स्त्री पुरुष भेद असे अगणित घटनांचे व्यवस्थापन ज्या ईश्वरी कायद्याने चालते त्यातील कर्मविपाकाचा सिद्धांत हा एक कायदा आहे. हा कर्माचा कायदा प्रामुख्याने मनुष्य योनीला लागू पडतो. तो कायदा असा: मनुष्य कर्माशिवाय राहू शकत नाही. शुभाशुभ फलाशिवाय कर्म असू शकत नाही आणि ते फळ भोगल्याशिवाय कर्म करणाऱ्याची सुटका नाही. शुभ कर्माचं फळ म्हणजे सोन्याची बेडी, अशुभ कर्माचं फळ पाप म्हणजे लोखंडाची बेडी. बेडी कोणतीही असो, जीवाचं बंधन कायम आहे. जीव हा परमात्म्याचा अंश आहे. मायेच्या बंधनात अडकलेल्या जीवाला आत्मसाक्षात्काराची लालसा आहे. आत्मसाक्षात्कारासाठी हवं असणारं सामर्थ्य आणि स्वातंत्र्य जीवाला मनुष्य योनीत आहे. पण या कर्मविपाकाच्या सिद्धांतामुळे त्याची सुटका न होता तो मनुष्य मृत्यूच्या चक्रात सापडतो. कर्मफलाचे तीन प्रकार पडतात. जन्माला आल्यावर दररोज अनेक वर्षे अगदी मृत्यूपर्यंत कित्येक हजार कर्मे मनुष्य करतो. त्या सगळ्या कर्माचं फळ त्याच जन्मी भोगून संपत नाही. या दैनंदिन कर्माला या जन्मातील क्रियमाण कर्म म्हणतात. क्रियमाणाचे शिल्लक राहिलेले फळ संचितात जमा होते. अशा आपल्या मागील अनेक जन्मांचे फळ संचितात असते. ते एखाद्या पर्वताएवढे असते. संचितातील काही भाग घेऊन माणूस जन्माला येतो, त्याला प्रारब्ध म्हणतात. क्रियमाण, संचित आणि प्रारब्ध भोगल्याशिवाय जीवाला आत्मसाक्षात्कार नाही. क्रियमाण कर्म करण्याचं स्वातंत्र्य आणि सामर्थ्य माणसाला आहे. निष्काम कर्मयोगाने कर्म करावे. कर्तव्य म्हणून शुद्ध सात्विक वृत्तीने राम करता ही भावना ठेवून जे फळ मिळेल त्यात समाधान मानावे. असे क्रियमाण कर्म संचितात जमा होत नाही. निष्काम कर्मयोग हा क्रियमाण कर्म थांबवतो. प्रारब्ध कर्म भोगूनच संपवावे लागते. प्रारब्ध हा सुटलेला बाण आहे, तो परत घेता येत नाही. पण भक्तिमार्गाने प्रारब्ध भोग सुलभ होतो. देवाधर्मावर अढळ श्रद्धा, निर्मळ आचार, विचार, उच्चार, परोपकार, प्रेम इत्यादी सात्विक गुणांचा आश्रय याने प्रारब्ध सुसह्य होईल. पण संचिताचं काय? तो पर्वत कसा पार करायचा? संचित भोगून संपवणे अशक्य. ते नष्टच करावे लागेल, जाळून भस्म करावे लागेल. ज्ञानाग्नीने संचित भस्म होईल. ज्ञानाग्निः सर्व कर्माणि भस्मसात कुरुते असे गीता निश्चयाने सांगते. क्रियमाण थांबवायचं, प्रारब्ध भोगायचं आणि संचित जाळायचं. हा ज्ञानाग्नी प्रकट कसा होणार? जीव हा परमात्म्याचा अंश आहे. त्याचे जीवाला विस्मरण झाले आहे. त्याचे स्मरण होणे म्हणजे ज्ञानाग्नी प्रगट होणे. हा ज्ञानयोग आहे. हे जीवा, तू शिव आहेस, चिदानंद रूप आहेस, असे अखंड अनुसंधान हवे. सोहमचा नाद अज्ञान निद्रेत असलेल्या जीवाच्या कानात अखंड घुमला तर ज्ञानाची जागृती त्याला येईल आणि ज्ञानाग्नी त्याचे संचित जाळून टाकेल. म्हणून कर्म, Bhakti आणि ज्ञान या तीन योगांनी सर्व कर्म सहज रामार्पण होईल आणि जीव हा रामरूप होईल. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.